News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. विधानसभेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या सत्कार सोहळ्यात सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते सत्कार. अहिल्यादेवींना साजेसं जिल्ह्याचं रूप करावं, पद्मश्री पवार. गावातील सरपंचपद, सभापती, राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री यानंतर राज्यातील सर्वोच्च पद विधान परिषदेचे सभापतीपद हा बहुमान प्राध्यापक राम शिंदे यांना मिळालाय. या सत्कार सोहळ्याप्रसंगी Ahilyanagar जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेते उपस्थित आहेत. नगर जिल्ह्याचे नामकरण Ahilyanagar आमदार राम शिंदे यांच्या हातून झाले आहे. अहिल्यादेवींचा आदर्श समोर ठेवून नगर शहरातील सीना नदी आणि भिंगारनाला यांच्या स्वच्छतेची मोहीम हाती घ्यावी अशी अपेक्षा पद्मश्री पोपटराव पवार यांनी व्यक्त केली. आमदार राम शिंदे यांची विधान परिषदेच्या सभापतीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचा ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते आज नगरमध्ये सर्वपक्षीय सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास विधान परिषदेचे आमदार सत्यजित तांबे, काँग्रेसचे आमदार हेमंत ओगले, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, दादाभाऊ कळमकर यांच्यासह संयोजन समितीचे प्राध्यापक भानुदास बेरड, ॲडव्होकेट अभय आगरकर, वसंत लोढा, संभाजी कदम, भगवान फुलसौंदर, kiran kale, राजेंद्र फाळके, बाबूशेठ टायरवाले, सचिन पारखी, बाळासाहेब भुजबळ आदी उपस्थित होते. Ahilyanagar जिल्ह्यातील कुंदनमल फिरोदिया, बाळासाहेब भारदे, प्राध्यापक ना. स. फरांदे यांनी वरिष्ठ सभागृहाचे सभापतीपद भूषवले. राम शिंदे यांना सभापतीपदाचा बहुमान मिळाला ही जिल्ह्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे, असे आमदार तांबे यांनी सांगितले.
आजचा सत्कार घेताना कसं?
मला वाटतं अहिल्यानगरमध्ये स्वतःचा जिल्हा आणि त्याच्यामध्ये उच्चपदस्थ गेल्यानंतर सर्व पक्षाच्या जिल्हा अध्यक्षांनी एकत्रित येऊन देशाचे पद्मविभूषण पुरस्कार विजेते आणि जिल्ह्याचा मान आणि सन्मान आदरणीय अण्णा हजारे साहेब, पद्मश्री पोपटराव पवार साहेब यांच्या हस्ते जो सत्कार झाला, उच्च स्वरूपामध्ये आपल्या स्वतःच्या जिल्ह्यात सत्कार होणार आणि त्यांनी केलेल्या अपेक्षा भविष्य काळामध्ये, कार्यकाळामध्ये त्या पूर्णत्वाकडे घेऊन जाणे ही मोठी जबाबदारी आहे. अतिशय आनंदाचं वातावरण आहे. विधानसभेमध्ये पराजय झाला, मी म्हटलं की कर्जत जामखेडने यशस्वी केलं नाही, परंतु अहिल्यानगरचा सुपुत्र राज्यामध्ये यशस्वी झाला. प्रचंड गर्दी आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा सत्कार सोहळा पार पडला. निश्चितच आनंद आहे आणि जबाबदारी देखील वाढली.
याच्यामध्ये एकीकडे राजकारणापासून तरुण बाजूला होतो, कारण हे मातब्बरांच्या जिल्ह्यामध्ये किंवा मातब्बर राजकारणामध्ये तुमच्या सर्वसामान्य माणसाला एक संधी मिळाली, याच्यामुळे तरुणांना तुम्ही काय सांगाल? जिल्हा पात्र?
मला असं वाटतं की आपलं ध्येय, धोरण आणि दिशा जर नीट असली, चांगली असली, नीतिमत्ता चांगली ठेवली आणि आपल्या कर्तृत्वावर जर विश्वास ठेवला तर कोणतीही शक्ती आणि कोणताही प्रभाव आपल्याला रोखू शकत नाही. याच माध्यमातून नेहमी करता मी काम करत राहिलो. पक्षाचा प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून नेतृत्वाच्या प्रती मनामध्ये सातत्याने निष्ठा आणि विश्वास या गोष्टीवरती काम करत राहिलो आणि म्हणून जिथे जाईल तिथं स्वतःची जागा निर्माण करण्याची भूमिका आणि कर्तव्य पार पाडलं आणि म्हणून एक ना एक, एका ना एका नंतर पदावरती माझी चर्चा होती आणि आज मला सर्वोच्च पदावरती पक्षाच्या माध्यमातून विधान परिषदेच्या इतिहासामध्ये एक मताने निवड केली आणि या पदासाठी माझी निवड झाली. निश्चितच जबाबदारी वाढली. जबाबदारी ही जबाबदारीने पार पडली.
Thank you.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, Ahilyanagar.